तर दिल्लीमध्ये भाजपला बहुमत मिळाली आहे भाजपला बहुमत मिळालंही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाला एकृताचं यश आहे आज फार मोठ्या फरकाने भाजप त्या ठिकाणी विजयी झालेला आहे आणि भाजपचे सर्व दिग्गज नेते निवडून आले आणि आपचे तेवढे दिग्गज नेते पराभूत झाले ही त्यातली एक महत्त्वाची बाब आहे पण गेल्या दहा वर्षामध्ये आम आदमी पार्टीने आपदा म्हणून संबोधित केलं तरी तुमच्या लोकांचं मंच आहे हे अनुकूल आम आदमी पार्टीला ना राहिलेलं नाही आणि आपण निघताना स्पष्ट होते की लोक ही सूत्री अशा प्रकारची भूमिका लोकांची केंद्रात सरकार ज्याचं त्याच्या हातातच दिली राहिली पाहिजे ही भूमिका लोकांनी स्वीकारलेली आहे म्हणजे मोदी साहेबांचं नेतृत्व लोकांनी देशभर स्वीकारलेलं आहे आणि त्यामुळे आपण पाहिलं की जे लोक आहेत त्याने टीका करता त्यांची काय दारुण अवस्था झालेली आहे विशेष करून काँग्रेस शून्य हे काही जागा आणलं नाही आहे तर मग असं जी अवस्था असेल तर मग ज्यांना जनमतच कळवत नाही जनमताचा कौल ज्यांना समजू शकत नाही त्यांनी आधी ते समजून घेतलं पाहिजे जर आता परीक्षण करण्याच्या पलीकडे विषय गेलेला आहे सगळ्याच राज्यामध्ये राज्यांमध्ये होऊ लागलेला आहे ह्याचं गांभीर्य तरी त्यांना समजलं असं वाटतं सर पुणे विधान तर की जर कार्यकर्त्यांची इच्छा असेल तर आपण